नमस्कार. काव्या नुसती चिडचिड करत असते आणि ते सगळ्यांना समजतं की काव्याची चिडचिड होते, म्हणून नंदिनी तिच्याशी बोलायला येते. नंदिनी म्हणते की काव्या, अगं अशी चिडचिड करू नकोस, आता जे झालंय ना ते झालंय, आता आपण नाही बदलू शकत गं. तेव्हा काव्या म्हणते, एक मिनिट ताई, तू मध्ये बोलूच नकोस, तुला काय गरज होती गं जीवाशी लग्न करण्याची, आणि बोलू नकोस म्हणजे तू का केलं जीवाशी लग्न? तेव्हा नंदिनी म्हणते, का केलं म्हणजे तो म्हणाला मी तुझ्याशी लग्न करेन म्हणून मी तयार झाली, आणि तिकडे गावकऱ्यांनी मला नको नको ते माझ्या चारित्र्यावर ते शिंतोडे उडवले, मग मी काय करायला पाहिजे होती? बाबा आणि आई काहीच बोलायला तयार नाही, गावकऱ्यांनी जबरदस्तीने माझं लग्न लावायचं ठरवलं. मग आपल्या दौलत मामाचा मुलगा शंकर हा देखील माझ्याशी लग्न करायला तयार नव्हता, त्याने सुद्धा नकार दिला, मग कोण करणार माझ्याशी लग्न? मग जीवा पुढे आला आणि जीवा म्हणाला मी लग्न करेन, म्हणून मी लग्नाला तयार झाले, नाहीतर मी नसते झाले. गावकऱ्यांनी मला सांगितलं, फोर्स केलं. ते ऐकून काव्याला खूपच राग येतो. काव्या म्हणते, म्हणून जीवाशी तू लग्न केलंस ताई? आणि जाऊन नंदिनीच्या गळ्यातलं मंगळसूत्र ओढते. ते बघून सगळ्यांना मोठा धक्का बसतो. तेव्हा जीवा पुढे येतो आणि म्हणतो, एक मिनिट नंदिनी, माझ्या नावचं मंगळसूत्र गळ्यातून काढणार नाही आणि तू ते खेचण्याचा सुद्धा प्रयत्न करू नकोस, ती माझी बायको आहे. आता जीवाचं ते बोलणं ऐकून काव्या तिथेच अर्धे मेल्यासारखी होते. आता काव्या म्हणते, काय केलंस हे जीवा, अरे मी पार्थचं आणि माझं लग्न मोडणार होते आणि तुझ्याशी लग्न करणार होते, पण तू माझे सगळे दरवाजे आता बंद करून टाकले आहेस. काय गरज होती तुला ताईशी लग्न करण्याची? आणि आता केलंस तर केलंस, आणि आता सगळ्यांसमोर तू माझा अपमान करतोस. तर आता पार्थ म्हणतो, काव्या काव्या काय करतेस तू हे? काव्या म्हणते, पार्थ तुम्ही तर बोलूच नका. तेव्हा लगेच जीवा म्हणतो, एक मिनिट काव्या, तू नंदिनीच्या जर मंगळसूत्राला परत हात लावलास ना तर याद राख. आणि तो तिच्यावर हात उचलतो. तेव्हा नंदिनी म्हणते, जीवा थांब थांब, तू तिच्यावर हात उचलू नकोस, अरे तिची चिडचिड होणं स्वाभाविक आहे, कारण तिच्या मनात नसताना तिचं हे लग्न झालं आहे, त्यामुळे जरा तिला वेळ देऊया आपण, तिला शांत व्हायला वेळ देऊया. तिच्या मनाची काय घालमेल होत असेल ते मला समजतंय, माझ्याच मनाची किती घालमेल होते त्यावरून मी तिचं मन समजू शकते, त्यामुळे मी तुम्हाला विनंती करते, तुम्ही काव्याला कोणीच काही बोलू नका, तुम्ही तिचं मन समजून घ्या प्लीज. काव्या म्हणते, ताई बास बास, ही अशी नाटकं करण्याची तुला आता काहीच गरज नाही आहे, मी सांगितलं ना जीवाच्या नावचं मंगळसूत्र तू काढून टाक. पण नंदिनी काही जीवाच्या नावचं मंगळसूत्र काढायला तयार नसते. आता मात्र काव्याला खूपच राग येत असतो. आता जीवा काव्यावर ओरडतो, तुला सांगितलेलं कळत नाही का? तू नंदिनीला असं मंगळसूत्र काढायला नाही सांगू शकत आणि ती नाही काढू शकत, तुला नाही कळत असेल तर निघ इथून. तर आता ते ऐकून काव्या आणि पार्थ हादरतात, सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो, देशमुख सगळे हादरून जातात. आता मालिनीला धक्का बसतो की काय चाललंय हे, माझ्या मुलांची लग्न तर झाली पण पुढे त्यांचे सुखी संसार कसे होणार असा ती विचार करत असते. विक्रमला सुद्धा मोठा धक्काच बसलेला असतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.